आज ना मी अतिशय वेगळा असा युनिक असा व्लॉग घेऊन आलेली आहे. आज आपण कुठलीही रेसिपी नाही करणार आहोत, तर आपण बघणार आहोत की आपल्या घरासाठी एक चांगलीशी उपयुक्त अशी वस्तू. आपल्या अनेकदा ना मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना तर नक्कीच माहिती असेल की घरामध्ये स्पेस कमी पडतो आपल्याला, आपल्या वस्तू आपलं सामान जास्त असतं आणि आपल्याला स्पेस कमी पडतो. तर अशा या कमी स्पेसमध्ये आपण भरपूर सामान कसं ठेवू शकू यासाठीचा आजचा हा व्लॉग आहे. तर मी ॲमेझॉनवरून एक आयटम ऑर्डर केला होता आणि त्याचंच डेमो मी आज तुम्हाला देणार आहे. अतिशय सुंदर असा हा आयटम आहे, कारण ह्या एकदम ड्युरेबल असा आहे आणि जिथे कुठे पण तुम्हाला हवं असेल तिथे तुम्ही वापरू शकता आणि एकदम ॲडजस्टेबल आहे. तर हा एक नवीन प्रकारचा वॉर्डरोब आहे, जरा ॲक्रेलिक मटेरियलमध्ये आपण म्हणू शकतो याला, असा आहे, पण अतिशय सुंदर आहे. म्हणजे मी तर खूपच प्रेमात पडले. कारण मी तुम्हाला सांगते, आता तुम्ही इथे बघत असाल आपण ना हे पॅकेट ओपन केलेलं आहे आणि ह्याच्यातून एक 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 आपण आयटम काढत आहोत. हे फाय लेयर्सचा वॉर्डरोब आहे आणि हा वॉर्डरोब जेव्हा आपल्याकडे येतो तो आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित असेंबल करावा लागतो आणि पाच लेयर्सचा हा वॉर्डरोब आहे. याला मस्त अशी दारं आहेत आणि एकदम कन्व्हिनियंट आहे आपल्यासाठी आणि एकदम कमी स्पेसमध्ये हा राहू शकतो. अनेकदा असं होतं की आपल्याला ड्रेसिंग टेबलच्या इथे म्हणा किंवा किचनमध्ये म्हणा आपल्याला खूप स्पेस लागते, तर त्याच्यासाठी एकदम परफेक्ट असं आहे. आणि ह्याची जी दारं आहेत ना ती अशी बाहेर ओपन न हो न होणारी आहेत, तर ती स्लायडिंगसारखी आहे, जशी स्लायडिंग विंडो असते किंवा आपण स्लायडिंगची जी कपाटं करून घेतो त्याच्याच प्रकारे हा आहे. आणि ह्याच्याबरोबर ना आपल्याला एक छानसं असं बुकलेट येतं ज्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली असते की आपण हा वॉर्डरोब कसा असेंबल करायचा. ते करायला खूपच सोपा आहे, काहीही कठीण नाही आहे. आणि मेन म्हणजे ना हे जे ॲक्रेलिकचं जे काही मटेरियल आहे ना खूपच सुंदर आहे आणि एकदम ड्युरेबल आहे आणि आपण हे कुठेही कसंही वापरू शकतो. आणि जी स्पेस ह्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी दिलेली आहे ना ती भरपूर आहे. म्हणजे असं आपल्याला ब वरतून जर आपण बघितलं ना तर आपल्याला असं वाटेल की जरा कमी स्पेस आहे किंवा आपल्याला असं नीट पटकन कळणार नाही कळणार नाही की किती स्पेस आहे एक्झॅक्टली ते, पण भरपूर अशी स्पेस आहे. तुम्ही पुढे बघालच, मी हे पूर्ण वॉर्डरोब माझ्या बेडरूममध्ये जिथे मला सेट करायचा होता तिथे मी सेट केलेला आहे आणि मी जे सामान ठेवलेलं आहे ना भरपूर सामान ह्याच्यामध्ये मावतं, अजिबात ह्याच्यात स्पेसची कमी नाही आहे. आणि सगळे पार्ट्स ह्याच्यामध्ये वेगवेगळे त्यांनी दिले होते, म्हणजे साईड्सचे पार्ट किंवा मागचा पार्ट किंवा वरचा पार्ट अगदी मस्त असं. आणि जेव्हा आपण हे असेंबल करतो ना तेव्हा खूपच सुंदर आहे. म्हणजे ना ह्याला अशी एक वेगळी सिस्टीम आहे, एक वेगळ्या प्रकारचे हुक म्हणू शकतो आपण, जे आपण प्रेस करून ते काढूसुद्धा शकतो, प्रेस करून आपण लावूसुद्धा शकतो. म्हणजे असेंबल करायलाही सोपं आहे. आणि तुम्ही इथे बघताय ना, मी तुम्हाला दाखवते की किती सुंदर असा हा वॉर्डरोब बनवून तयार झालेला आहे. आणि जे जी दारं आहेत ना त्याला पण इथे त्यांनी छोटंसं मॅग्नेट दिलेलं आहे की जेणेकरून ती दारं ओपन राहणार नाहीत. आणि अशा प्रकारे आपला हा वॉर्डरोब तयार झालेला आहे. आणि मी इथे ना माझं काही सामानसुद्धा असेंबल करून ठेवलेलं आहे. जसं पहिल्या ह्याच्यामध्ये मी जो दोन्ही जेंट्स आणि लेडीज असे परफ्यूम ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मी माझं सामान कॉस्मेटिक्सचं काही ठेवलेलं आहे. अशी भरपूर स्पेस असलेला हा वॉर्डरोब आहे. तुम्ही हा वॉर्डरोब नक्की बघा आणि तुम्हाला जर परचेस करायचा असेल ना तर त्याच्यासाठी लिंक मी ह्याच व्हिडिओच्या खालती देत आहे. तर तुम्ही नक्की ॲमेझॉनवर जाऊन बघा. आणि ॲमेझॉनवरून मी हा परचेस केलेला आहे, त्यामुळे खात्रीची अतिशय गॅरंटी आहे. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.